दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. वर्षभरातील 12 पौर्णिमांपैकी या कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान विष्णू व ऐरावतावर स्वार इंद्रदेवाची तसेच चंद्राची पूजा करण्याची प्रथा आहे. कोजागिरी याचा अर्थ को जागरती असा होतो. असे म्हणतात की या पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी ही नारायणासह गरुडारूढ होऊन पृथ्वीवर येते व भ्रमण करते व जो कोणी भक्त या रात्री माता लक्ष्मीची निस्वार्थ भावनेने पूजा करतात त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी, ऐश्वर्य व आरोग्य प्रदान करते. यासाठी या दिवशी आवर्जून लक्ष्मी मातेच्या श्रीसुक्ताचे, लक्ष्मी गायत्री मंत्राचे व विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यंदा कोजागिरी पौर्णिमा तिथी ही सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी आहे व पौर्णिमा ही दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येईल. या पौर्णिमेला शुभवेळ ही रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून ते 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे पूजेसाठी 49 मिनिटांचा हा काळ शुभ असेल. तर चंद्रोदय हा 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी होईल. या कोजागिरी पौर्णिमेला चंद्रालाही विशेष महत्त्व आहे, कारण या पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्यामुळे तो आकाराने मोठा दिसतो व या पौर्णिमेला चंद्राची अतिशय सुंदर अशी प्रतिमा तयार होते. कारण संपूर्ण वर्षात या कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा 16 कलांनी म्हणजेच 16 चरणांनी भरलेला असतो व शास्त्रात असेही सांगितले जाते की या शरद पौर्णिमेच्या रात्रीचे चांदणे हे अमृताच्या समान आहे व त्यांच्या किरणातून या रात्री अमृत वर्षाव होतो. म्हणून या दिवशी दूध किंवा खीर बनवून ते पातेले चंद्रप्रकाशाखाली ठेवले जाते, जेणेकरून या चंद्रप्रकाशातील अमृतासारखा औषधी गुणधर्म त्यात येईल व सकाळी हाच पदार्थ खाल्ल्याने आपले आरोग्य चांगले राहते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मानसिक आजारामध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. व या कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी, जिला आपण नवान्न पौर्णिमा असे म्हणतो, हा दिवस विशेष असतो. तो म्हणजे निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा, कारण या दिवशी शेतकऱ्याच्या घराघरात नवीन धान्य आलेले असते. नाचणी, भात, वरी आदी प्रकारच्या धान्याची एक प्रकारे पूजा करण्याचा दिवस म्हणजे नवान्न पौर्णिमा. कोकणात व काही भागात हे नवीन आलेले धान्य प्रथम शेतकरी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर व देवघरात ही भाताची व नाचणीची लोंबी आंब्याची पाने, कुरडू व झेंडूची फुले एकत्र करून बांधतात. कारण वर्षभर कष्ट करून मिळवलेले हे धान्य हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी त्याची खरी लक्ष्मी व अन्नपूर्णा असते अशी श्रद्धा आहे. याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.